नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज उठली पहाटेला एकदम पाच वाजता आणि अहो पण उठले, त्यांची अंघोळ झाली. हे बघा, पूजा पण त्यांची चालू आहे, कारण अहोंचा आज पेपर आहे आणि ते जाणार आहेत नागपूरला. तर सकाळी त्यांना उठून चहा वगैरे करून द्यायचं होतं, म्हणून आज थोडं पटकन उठलेली. आणि इकडे अहो पूजा अहोंची पूजा पण चालू आहे. राहू दे आता.
अरे पण shoes लावायचे.
Bye, all the best.
Bye, thank you.
छान पेपर सोडवा.
Light लावू.
स्वतःच उठून आली, आल्याबरोबर पप्पा पप्पा विचारत आहे. पप्पा पेपर द्यायला गेले. पप्पा सायंकाळी येतात. ठीक आहे. गुड मॉर्निंग मम्मा. मम्मा ग, गुड मॉर्निंग म्हणा ग. श्री स्वामी समर्थ.
मला कट करत होती, कपडे नाही लावून.
ते तुला समजायला पाहिजे.
तू काय आहेस, तुला नाही समजायला पाहिजे.
ओले बाबाले, ओले बाबाले. <laughs> नौटंकी. कसं बाबा पटकन उठून आली आज. आज हॅपी हॅपी उठली, हॅपी हॅपी उठली छान. <laughs>
व्यायाम करते.
हां, नानू कसं करतात उठल्यावर?
A few moments later.
चला तर आज गुरुवारची पूजा झाली, जेवण झालं, पटकन फटाकसे तयारी केली आणि आज आज अद्दूचं वॅक्सिनेशन करायचं आहे दीड वर्षाचं, हो ना. आणि तिला माहीत पण नाही, तिला घेऊन चालली आणि तिला वाटतं आम्ही फिरायला चाललो आहोत, चला चला म्हणत आहे ती. तर चला, वॅक्सिनेशन देणे पण खूप गरजेचं आहे, म्हणून आता तिला वॅक्सिनेशन करून मग घेऊन येते. तसंच खूप उशीर झाला आहे. मम्मी चष्मा कुठं ठेवली विसरली, आता चष्मा शोधत आहे, कुठं ठेवली काय माहिती. ठेवू ना गं, कशाला काढत आहे? ऊन लागते म्हटलं तरी नाही ऐकत आहे. नाही नाही, आता कडेच चल, चालत जावं लागत आहे कारण की बाईक नाही आहे आमच्याकडे. बापरे, ऐकत नाही. आज यवतमाळमध्ये पुन्हा पाऊस आलं आणि वातावरण एवढं छान आणि सुंदर झालेलं आहे ना, खूप सुंदर वातावरण झालेलं आहे. हे बघा, पूर्ण आभाळ झालेला आहे आणि खूप छान थंड वातावरण झालेलं आहे.
मूड ऑफ आहे, कारण की आज वॅक्सिनेशन डावा दीड महिन्याचं डाव्या पायाला दिलं आहे. खूप दुखत आहे तिचं पाय आणि ताप पण आलेला आहे, म्हणून सध्या मूड डाऊन आहे. आता तिला गोळी पाजायची आहे. एक एका चमचामध्ये आहे ना पाणी घे छोटासा,
हे इथंच चमचा आहे बरं ना. वहिनीला दे ना बस.
तेवढंच आहे नाही का. चेहरा खूप अपसेट झालेला आहे, काही खात पण नाही आहे.
भिजवला.
हे घे हे घे, पाणी थोडंसं कमीच घेशील. हे घे गोळी घे, तर गोळी पाजायची आहे.
त्याच्यातच टाकलं का पाणी?
घे, का होते घे.
पाणी पाणी नाही आहे वायाच. गोळी टाकली.
चला तर मंडळी, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि हो, आता पिल्लूची तब्येत बरी आहे. सायंकाळी तिला औषध पाजली होती, आता ती छान खेळत आहे आणि ती तिच्या वरती आहे तिच्या मामा आणि मामीकडे. तर चला आजच्यासाठी एवढंच, बाय बाय.